पहिल्याच दिवशी पन्नास किंवा साठ मुलींना न जेवता तशाच त्या कॉलेजला गेल्या होत्या. नसून तर हा तीन वेळा प्रत्येक वेगवेगळ्या मुलींच्या ताटामध्ये आळ्या किंवा उंदराच्या लेंड्या हा प्रकार घडला.
तसंच त्यांनी किती आळ्या खाल्ल्यात माहिती नाही.
आपण जे पाहताय ते आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मुलांचं वसतिगृह. मी सध्या chembur मध्ये आहे. मुद्दा काय आहे? मुद्दा हा आहे की ही जी मुलं या वसतिगृहांमध्ये राहत आहेत यांना अत्यंत निकृष्ट दर्जाचं जेवण दिलं जात आहे आणि या विरोधात या मुलांनी येऊन एकत्र येऊन आंदोलन केलं होतं. नेमकं कशा पद्धतीचं जेवण यांना मिळत आहे, त्यामध्ये काय काय गोष्टी सापडत आहेत या आपण त्यांच्याचकडनं जाणून घेणार आहोत. हे जे बाबासाहेब आंबेडकर मुलांचं वसतिगृह आहे आणि याच्या शेजारी आहे रमाई आंबेडकर मुलींचं वसतिगृह. बाबासाहेबांच्या पत्नीचं त्याला नाव आहे आणि ह्या सगळी ही मुलं मुली जे आहेत हे एकत्र आता इथे माझ्यासोबत उपस्थित आहेत. नेमकं काय झालं होतं हे आपण यांच्याकडनं जाणून घेणार आहोत आणि यांचा आंदोलनाचा मुद्दा नेमका काय होता. नमस्कार मित्र, तुझं नाव सांगशील आणि काय मुद्दा होता? आधी नाव सांग तुझं.
माझं नाव साहिल त्रिंबककर. मी या वसतिगृहाचा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मुलांचं शासकीय वसतिगृह या वसतिगृहाचा विद्यार्थी प्रतिनिधी आहे. तर गेल्या काही महिन्यामध्ये गेल्या काही महिन्यामध्ये म्हणजे सहा नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी शासन परिपत्रकानुसार भो भोजन पुरवठा जो भोजन मेसची जी सेवा आहे ती क्रिस्टल कंपनीकडे गेली आणि ती सोळा नोव्हेंबरपासून क्रिस्टलला देण्यात आली. पण त्याचं एक रोज एक डिसेंबरला ते ह्याच्याकडे देण्यात आलं, म्हणजे भोजन पुरवठादाराकडे देण्यात आलं. तर ते देण्या देण्यात आल्यापासून भोजन पुरवठादाराने अतिशय निकृष्ट दर्जाचं जे भोजन आहे ते मुलांना दिलेलं आहे वसतिगृहामध्ये. आणि ते दिलेलं असतानासुद्धा त्याच्यामध्ये मुलांना एक्झामला जाताना वगैरे परीक्षांना जातानासुद्धा अनियमितपणे ते देत आहेत आणि त्याचा त्रास मुलांना विपरीत परिणाम त्याच्या अभ्यासावर होत आहेत मुलांच्या. आणि अत्यंत दयनीय बाबी अशा की वसतिगृहामध्ये भोजन पुरवठादाराने अनियम म्हणजे अनियमित भोजन दिलेलंच आहे, पण निकृष्ट दर्जाचं म्हणजे सफरचंद जी आले ती खराब आणि कुजलेली दिली गेलेली आहेत नाश्त्यामध्ये. त्याच्यानंतर उंदराची विष्ठा आहे ती सापडलेली आहे आणि अळी साप अळी सापडलेली आहे जेवणामध्ये आणि अन जी कालमर्यादा संपलेली जी बिस्किट आहेत ती सुद्धा पुरवलेली आहेत. अशा या बाबी घडलेल्या आहेत. आणि या सग इतर सगळ्या
हे किती दिवसांपासून घडतंय साधारणतः तुमच्यासोबत?
हे जवळजवळ पंधरा वीस दिवसांपासून घडतं, म्हणजे एक डिसेंबरला ते रुजू झाले तिथपासून.
तुम्ही किती दिव तक्रारी याच्या अगोदर लोकांच्या केल्या होत्या का वॉर्डनकडे किंवा पुढे अधिकाऱ्यांकडे? काय उत्तर होती?
वॉर्डनकडे ह्याच्यात वारंवार तक्रारी केलेल्या आहेत, पण वॉर्डनने याच्यावरती कोणती दक्षता घेतली नाही, सतत दुर्लक्ष केलेलं आहे. आणि आम्ही जेव्हा या जाचाला कंटाळून जेव्हा आम्ही आवाज उठवण्याचा प्रयत्न केला तेव्हा पोलिसांची धमकी देऊन आम आम्हाला त्यांनी अ, आवाज दाबण्याचा प्रयत्न केला.
ठीक आहे. आपल्यासोबत इथे काही मुली सुद्धा आहेत ज्या मुलींच्या वसतिगृहामध्ये अ, इथे राहतात. मुलांची आणि मुलींची वेगवेगळी वसतिगृह सध्या मुंबईमध्ये आहेत. अ, अ, तुमचं नाव सांगा.
अ, माझं नाव उषा परिहार आहे.
आपण अ, कुठून आलायत मुंबईत अ, शिकायला?
अ, मी डिस्ट्रिक्ट जालनामधून आलेली आहे. अ, मी आत अ, मला आता दोन वर्ष होईल.
अच्छा, किती किती वर्ष झाली? अच्छा, दोन वर्षापासून या हॉस्टेलमध्ये राहताय तुम्ही?
अ, हो, नाही, दोन वर्ष नाही, अ, सरासरी अ, आठ नऊ महिने झाले असेल अ, आम्ही ह्या हॉस्टेलमध्ये आहे.
इथे शिफ्ट झालाय. बरं, अ, काय तक्रार आहे जेवणाबद्दल? नेमकं कशा पद्धतीचं जेवण मिळतंय, काय काय त्याच्यामध्ये तुम्हाला मिळतं?
ज्या दिवशी मी अ, क्रिस्टल ठेकेदारांकडे मेस गेली, पहिल्याच दिवशी पन्नास किंवा साठ मुलींना न जेवता तशाच त्या कॉलेजला गेल्या होत्या. त्यानंतर त्यांनी काहीतरी दुपारी आणि संध्याकाळी त्यांना जेवण दिलं.
काय कारण होतं जे तशाच न जेवता गेलं?
कारण की सकाळी जे जेवण झालं होतं ना नाश्ता तयार झालेला होता ना मुलीला कोणत्या प्रकारचा टिफिनसाठी काही अ, तयार नव्हतं, त्याच्यासाठी मुलींना तसंच.
किती किती वाजता साधारणतः हे नाश्ता वगैरे तुमचा तयार असतो?
अ, आमचा सकाळचा टाईम सात वाजेचा, सात ते दहापर्यंत आमचा नाश्त्याचा टाईम असतो.
अच्छा, आणि मग मुलं इकडनं किती वाजता कॉलेजला आणि याला निघतात?
अ, म्हणजे अ, अ, त्यांच्या कॉलेजच्या टाईमनुसार ते जातात.
अच्छा, मग सकाळी सात वाजता नाश्ता मिळतो, अ, पण मग त्या दिवशी सात वाजता काही नाश्ता मिळाला नाही आणि दुपारचं जेवण पण वेळेत मिळालं नाही?
सात वाजता नाही, दुपार त्यांना नाश्ता मिळालाच नव्हता. त्याच्यानंतर अ, दुपारी अ, दुपारी जेवणाची व्यवस्था त्यांनी करून दिली होती. त्याच्यानंतर अ, तिसऱ्या चौथ्या पाचव्या दिवशी असं झालं की जसं की त्यांनी अ, नाश्ता वगैरे देत होते, पण असं नाश्त्यामध्ये आम्हाला जसं की यांनी अ, माझ्या मित्रांनी सांगितलंच की अम, आळ्या वगैरे हा प्रकार झाला, तर आमच्याकडे एकदा दोनदा नसून तर हा तीन वेळा प्रत्येक वेगवेगळ्या मुलींच्या ताटामध्ये आळ्या किंवा उंदराच्या लेंड्या हा प्रकार घडला. आणि हा प्रकार आम्ही त्यांना सांगूनही त्यांनी त्याच्यामध्ये बदल न केला, त्याच्यामुळे आम्हाला हा आंदोलनाचा आंदोलनाचा उपाय करावा लागला.
अत्यंत निकृष्ट आणि अं, आता जसं हिने सांगितलं आळ्या आणि एक्सपायर झालेले बिस्टी बिस्किट्स असं सगळं त्यांनी प्रोव्हाइड केलं. आणि अंध मुलीसुद्धा आहेत हॉस्टेलला, त्यांना तर ताटामध्ये काय आहे काय नाही दिसत नाही, ते तसंच त्यांनी किती आळ्या खाल्ल्यात माहिती नाही. आणि हे वारंवार अनुसूचित जातीच्या मुली इथं राहत आहेत, वारंवार त्यांच्याबरोबर प्रशासन हे त्यांच्या आरोग्याशी खेळत आहेत. त्याच्यानंतर पुढे आम्हाला कॉन्ट्रॅक्टदाराकडून आणि जे वॉर्डन वगैरे आहेत त्यांच्याकडून आम्हाला तुम्ही ॲडजस्ट करा किंवा थोडं सांभाळून घ्या, त्यांनासुद्धा कंप्लेंट केल्यावर ते सुद्धा आमच्यावर कॉन्ट्रॅक्टदार असे उफाळून येतात अंगावर, म्हणजे तुमची तुम्हाला काय बोलण्याचा अधिकार आहे असं कॉन्ट्रॅक्टदार बोलतो मुलींना.
कोण बोलतंय हे असं? अच्छा.
मुली जेव्हा तक्रारी करतात तेव्हा कॉन्ट्रॅक्टदार अशी भाषा वापरतो. तर मला वाटतं की हे अनुसूचित जातीच्या विद्यार्थ्यांसोबत प्रशासन जाणून बुजून अशा प्रकारच्या गोष्टी करत आहेत. आणि एटी फाय पर्सेंट मुलींना फूड पॉयझनिंग झालेलं आहे, एटी फाय पर्सेंट मुलींना स्टमक पेन आणि लूज मोशन झालेलं आहेत. अर्ध्याच्या वर मुली, सरांना काल आयुक्त सरांना ती बातमी सांगून सुद्धा आम्हाला डॉक्टर प्रोव्हाइड केलेलं नाही. स्वतः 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 करायला लागतं. आणि काल मोस्ट ऑफ मेजॉरिटी ऑफ मुलींचा तो प्रॉब्लेम असल्यामुळे आम्ही रिक्वेस्ट केली सरांना की आम्हाला डॉक्टर प्रोव्हाइड करा, पण त्यांनी ते अजूनपर्यंत इम्प्लिमेंट केलं नाही. अजून बऱ्याच मुली तशाच आजारासह गेल्या त्या कॉलेजमध्ये.
तुमच्या हातात हे सफरचंद वगैरे आहेत, हे काय म्हणजे?
हे बघा, हे आज सकाळी दिलेले आहेत. हे अशा प्रकारचे घाणेरडे आळ्या असलेले, याला जर आपण तोडून बघलं तर याच्यामध्ये किडे नक्की निघतील.
हे तुम्ही चावलेले आहेत की अ, असेच होते ते?
चावलेले नाही, हे दाबलेले असे पिचकलेले. हे याच्यामध्ये काय आहे, याच्यामध्ये काय प्रोटीन आहे? काहीच नाही आहे याच्यामध्ये. हे बघा, हे सुकलेले आहेत.
ओके. मग ह्या पद्धतीचं हे तुम्ही हे फार गंभीर आहे. अशा पद्धतीचं जेवण जे आहे, अशा पद्धतीची फळं जर अ, या विद्यार्थ्यांना दिली जात असतील तर अ, म्हणजे ती शिष्यवृत्ती अ, काय कामाची ज्याच्यामध्ये अ, विद्यार्थ्यांच्या आरोग्याची अ, काळजी घेतली जात नाही आहे. ठीक आहे, आता तुमची नेमकी मागणी काय याच्यापुढे, की काय कंत्राटदार बदलला पाहिजे, काय केलं गेलं पाहिजे जेणेकरून तुमच्या जेवणाची जी अ, प्रत आहे ती सुधारेल, आणि काय अ, तुम्हाला वाटते की अ, नेमक्या मागण्या काय तुमच्या?
तर अ, आमच्या सर्व विद्यार्थिनीच्या अशा मागण्या आहेत की आम्हाला अ, जे निकृष्ट दर्जाचं जेवण दिलं जात होतं ते अ, बंद करावं आणि आम्हाला उत्कृष्ट दर्जाचं जेवण देण्यात यावं, ही आमची पहिली मागणी आहे. दुसरी मागणी अशी आहे की आमचा जो तिथे पुरुष स्टा अ, पुरुष स्टाफ आहे तो बदलण्यात यावा आणि तिथे आम्हाला अ, पूर्ण लेडीज स्टाफ देण्यात यावा. तिसरी मागणी अशी आहे की जे अ, अ, जेवण म्हणजे बॉईज हॉस्टेल आणि गर्ल्स हॉस्टेलचं एकाही हॉस एकाच हॉस्टेलमध्ये ब तयार केले जात आहे, ते वेगवेगळीकडे तयार करण्यात यावं.
ठीक आहे, आता ह्या मागण्या तुमच्या आहेत पण या मागण्या पूर्ण होत नाहीत, इफ्स अँड बट्स असतात, तर या मागण्या पूर्ण होत नाहीत then तुम्हा विद्यार्थ्यांची पुढची पायरी काय असणार आहे?
काल सहाय्यक आयुक्त यांनी दो दोन दिवसामध्ये येऊन ते आमच्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण करण्याचं आश्वासन दिलेलं आहे. तर या जर आमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाहीत तर आम्ही सर्व सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी अ, सहाय्यक आयुक्तांच्या दालनामध्ये बसून अ, त्यांना आंदोलनाला बसणार आहोत, असा आम्ही इशारा त्यांना देत आहोत.
मुलांना आंदोलनं काही नवी नाहीत. स्वतःच्या हक्कासाठी, स्वतःच्या अन्नासाठी, स्वतःच्या अ, निवाऱ्यासाठी अ, ही विद्यार्थी आंदोलन करतायत आणि आता या मागण्या ज्या आहेत या मान्य झाल्या नाहीत तर पुन्हा सहाय्यक अ, विभाग विभागीय आयुक्त जे आहेत त्यांच्या दालनामध्ये आंदोलन करण्याचं जे आहे त्यांनी पवित्रा घेतलेला आहे. आता महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लांबून लांबून ही मुलं आलेली असतात, सो त्यांच्याशी असा व्यवहार होणं किंवा त्यांच्या आरोग्याची काळजी न घेतली जाणं ही फार मोठी गंभीर बाब आहे. शासन याकडे लक्ष देणार काय पाहणं महत्त्वाचं आहे. मी शुभम पाटील, लोकमत मुंबईसाठी chembur. धन्यवाद.